मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham PV Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार मित्रांनो. तर मित्रांनो, जे काय बॉम्बे हायकोर्ट यांचं जे काही भरती निघाली होती आणि दोन हजार तेवीसची आणि जे काही त्याचा एक्झाम झाल्यानंतर चापल्यता चाचणी आणि स्वच्छता चाचणी झाली होती, तर त्याच्यामध्ये खूप सुर खूप सारे मुलं कट झाले होते आणि interviewसाठी क्वालिफाय झाले होते. तर त्या इन खूप सारे मुलांचे interview झाले आताच <clears throat> काही झाल्यानंतर. तर त्यांचे खूप सारे असे प्रश्न आहेत की interviewला काय विचारणार, काय नाही विचारणार. खूप सारी अशी भीती होती त्यांच्या मनात की जे काही आता जे काही आपलं एक्झाम झाली, एक्झाम पास झालं, चापल्यता पाचणीचा चाचणी पास झालं, तर interviewला काय विचारणार काय नाही, अशी खूप सारी भीती होती. आपल्या हातातून नोकरी जाणार की नाही जाणार, तर अशी खूप सारी भीती होती त्यांच्या मनामध्ये. तर त्यांनी हे भीती पण पार केली आणि खूप सारे मुलं असे interviewला गेले पण त्यांना प्रश्न वगैरे असे काहीच नाही विचारले. तर काही मुलं असे मला फोन करून सांगितले की त्यांना दुसरं काहीच नाही विचारले, त्यांचं जे वैयक्तिक जे काही शिक्षण वगैरे झालं होतं आणि जे काही त्यांचं काम वगैरे सुरू काम वगैरे आता सध्या का करून राहिले त्याबाबत त्यांना माहिती विचारले, दुसरं काहीच नाही विचारले मित्रांनो. तर हे तर घाबरण्यालायकची असं तुम्हाला काही नाही आहे आणि रिझल्ट आता काही येणार आहे काही पंधरा वीस दिवसामध्ये, तर काही घाबरण्याची अशी आहे नाही आशा. आणि जे काही तुम्ही मनामध्ये भीती बाळगली होती तशी काही तिथे काही कोणाला तेवढं काही विचारले नाही. आपलं नाव, गाव आणि जे काही आपल्याला जे शिक्षण झाले होते त्याचबाबत विचारले आणि आपल्या कामाबाबत विचारले आणि एक दोन असे क्वेश्चन साधे आपल्या शिक्षणाबाबत असे विचारले, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही विचारले. आणि एक्झामची आणि त्याच्यासमोर आता भीती वगैरे काही बाळगायची नाही मित्रांनो. आता रिझल्ट वगैरे लागणार तेव्हा तेव्हा काही मुलांचे रिझल्टचे मध्ये नाव येणार आणि काही मुलांचे नाही येणार, तर नाराज व्हायची काही गरज नाही मित्रांनो. तर आणखी खूप सारे असे सरळ सेवा भरत्या येणार आहेत, तर तिथे पण तुम्ही असाच अभ्यास सुरू ठेवा आणि तिथे पण आणखी जे काही सरळ सेवा भरत्या येत आहेत तिथे तुम्ही अप्लाय करा आणि असाच सर सतत तुमचा अभ्यास सुरू राहू द्या आणि कोणती पण एक्झाम राहू तुम्ही देत चला आणि जे पास व्हा मित्रांनो. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.